श्री जगदंबा माता कोटमगाव येथील महापूजा व आरती डॉक्टर श्री व सौ दीपाली चंद्रशेखर क्षत्रिय तसेच प्रतिभा सानप यांच्या हस्ते संपन्न. जगदंबा माता नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरा केला जात असून दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी भगवतीची महापूजा व आरती डॉक्टर दीपाली चंद्रशेखर क्षत्रिय व डॉक्टर येवला असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर प्रेमचंद क्षत्रिय व श्रीमती प्रतिभा किरण सानप, हॉटेल सृष्टीचे संचालक, संभाजीनगर यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी श्री जगदंबा देवस्थान ट्रस्टतर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर दीपाली क्षत्रिय यांनी जगदंबेच्या चरणी नतमस्तक होत आलेल्या ओला दुष्काळातून आपण सर्वजण लवकर बाहेर पडो हीच आई जगदंबा चरणी साकडे घालत प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सर्व भाविक भक्तांना नवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज सहावी माळ. आम्हाला दोघांना पण देवीचरणी आरती करण्याचे सौभाग्य लाभले. सर्वांना देवीच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की हा जो ओला दुष्काळ आपल्या सर्वांवर यावर्षी आलेला आहे, त्याच्या संकटातून आपण लवकरात लवकर बाहेर पडो आणि सगळ्यांची सुख समृद्धी समाधानाने सगळ्यांचं पुढचं आयुष्य जावं. हॅपी नवरात्री.